रायगड जिल्ह्यातील कर्जत येथील सुप्रसिद्ध medical college doctor institute of medical science कॉलेजमध्ये प्रवेश करून देतो असं सांगून महाड शहरातील एका प्रख्यात डॉक्टराला 18,80,000 रुपयाला चुना लागलाय. तर मुलीला मेडिकल कॉलेजमध्ये ऍडमिशन करून देतो असं सांगून महाडमधील एका डॉक्टराची 18,80,000 रुपयाची फसवणूक करण्यात आली आहे. महाड शहर पोलीस ठाण्यात दोघांविरोधात गुन्हा दाखल करण्यात आलाय. रायगड जिल्ह्यातील कर्जत येथील सुप्रसिद्ध medical college doctor institute of medical science कॉलेजमध्ये प्रवेश करून देतो असं सांगून महाड शहरातील एका प्रख्यात डॉक्टरला 18,80,000 रुपयाला चुना लगावण्यात आलाय. महाड शहरातील डॉक्टर आदेश कुमार पाथरे यांची मुलगी स्वामिनी पाथरे हिला कर्जत तालुक्यातील मेडिकल सायन्स कॉलेजमध्ये प्रवेश करून देतो असं सांगून नितीन जयवंत पवार आणि निकिता नितीन पवार राहणार आवसळ तालुका कर्जत या दाम्पत्याने डॉक्टराकडून 18,80,000 रुपये घेत त्यांची फसवणूक केल्याचं निदर्शनास आलंय. डॉक्टरांचा विश्वास संपादन करून 6 एप्रिल 2023 ते 14 एप्रिल 2023 या कालावधीमध्ये जुना पोस्ट महाड येथे ऑनलाईन तसेच रोख रक्कम स्वरूपात 18,80,000 रुपये घेऊन त्यातील 4 लाख रुपये डॉक्टर पाथरे यांना परत देऊन आपल्या मुलीला मेडिकल सायन्स कॉलेजमध्ये प्रवेश न देता डॉक्टर आणि त्यांची पत्नी यांना मानसिक त्रास देऊन शिवीगाळ आणि धमकी दिल्यामुळे महाड शहर पोलीस ठाण्यात दोघांविरोधात आता गुन्हा दाखल करण्यात आलाय. आरोपी नितीन जयवंत पवार आणि निकिता नितीन पवार या दोघांविरोधात आता गुन्हा दाखल करण्यात आलाय. तर या संपूर्ण गुन्ह्याचा अधिक तपास पोलीस निरीक्षक रमेश तडवी यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक पोलीस निरीक्षक खाडे हे करतायत.